आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात विविध मागण्यांसाठी छत्रपती संभाजीनगर येथे भव्य आक्रोश मोर्चा 9 ऑगस्ट 2024 रोजी, ठिकाण क्रांती चौक.
नितीन गडकरी यांच्या स्वप्नातील जे 5 राष्ट्रीय महामार्ग आहेत, आपण त्याच 5 राष्ट्रीय महामार्गापैकी एक असणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर आहोत. हा राष्ट्रीय महामार्ग म्हणजे 752 आहे, जो की नांदेड जिल्ह्यातून जाणारा हा राष्ट्रीय महामार्ग आहे. जवळपास याची जी लांबी आहे ती जवळपास 500 किलोमीटरच्या आसपास ही लांबी येते, ज्यामधनं प्रॉपर नांदेड असेल, लातूर असेल, त्यानंतर माहूर आणि इथून नागपूर असा जाणारा हा राष्ट्रीय महामार्ग 752 आहे. जो राष्ट्रीय महामार्ग या पद्धतीचे जे काही 5 राष्ट्रीय महामार्ग आहेत त्यात 752 I, 162 I आणि त्यानंतर इतर 3 राष्ट्रीय महामार्ग आहेत जे की रस्ते मंत्री नितीन गडकरी यांच्या स्वप्नातील राष्ट्रीय महामार्ग म्हणून ओळखले जातात. मात्र जर आत्ता या रस्त्यांची जर अवस्था पाहिली तर आज या रस्त्याला बनून जवळपास एक 6 महिन्याचा कालावधी लोटला असेल आणि या रस्त्यांची अवस्था ही या पद्धतीत झालेली आहे. कारण या राष्ट्रीय महामार्गावर आता आपण पाहू शकता की ह्या मोठमोठ्या भेगा गेलेल्या आहेत आणि या भेगांमध्ये आता हे जे गवत आहे ते हिरवं गवत या ठिकाणी उगवलेलं पाहायला मिळतंय. प्रामुख्यानं या राष्ट्रीय महामार्गाला आता नुकताच एक 6 महिन्याचा कालावधी उलटल्यानंतर या रस्त्यांची जी अवस्था आहे त्या रस्त्यांच्या अवस्था आपण या ठिकाणी दाखवून या पद्धतीनं पोलखोल करणार आहोत. कारण ज्या पद्धतीनं या रस्त्यांविषयीचे भाकीत केले गेले होते की जवळपास या रस्ते हे 30 वर्ष टिकतील आणि यावरून होणारी जी रहदारी आहे ती रहदारी सुव्यवस्थित होईल आणि आपण ज्या ठिकाणी प्रवास करता तो प्रवास सुखकर होईल असे आश्वासनं देण्यात आलेले होते. मात्र हे सगळे आश्वासनं आता ही फोल ठरलेले आहेत. या ठिकाणचे काही स्थानिक जे नागरिक आहेत ते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत, त्यांना काय वाटतं आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहेत, काय सांगणार, हा राष्ट्रीय महामार्ग 752 आहे, किती दिवस झालेले आहेत आणि काय भावना आहेत?
तुम्ही पाहतच आहात, अजून हा रस्ता पूर्णही झाला नाही, त्याला भेगा पडलेल्या आहेत. आणि लोक तर म्हणतात की विकास पुरुष, विकास पुरुष, गडकरी गडकरी, हे कसला असा विकास आहे? हे तर विनाश आहे. एक तर हे निसर्गाच्या विरुद्ध जाऊन झाडं तोडून, जंगलं तोडून, पहाड तोडून रस्ते करत आहेत. दुसरी गोष्ट की हे सिमेंटचे road जगात कुठं नाहीत, पण या गडकरीने सिमेंट रोडचा इथं कॉन्सेप्ट आणलाय आणि हे रस्ते म्हणजे 100-100 वर्ष चालणार आहेत. हा रस्ता अजून पूर्ण झाला नाही तर या रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. या सिमेंटच्या रोडमुळे सिमेंट महाग झालेली आहे, स्टील महाग झालेलं आहे. या गडकरीच्या घरातल्या ज्यांच्या फॅक्टरी आहेत त्या फॅक्टरीचा सिमेंट हे वापरतात आणि असलं बोगस काम चालू आहे. पहा, सगळं गुत्तेदाराच्या घशात आणि हे सगळं भारत सरकारवर कर्ज काढून चालू आहे. आणि वरतून काय तर या रोडचा टोलही घेत आहेत. हे एवढा टोल घेत आहेत की ते जेवढं डिझेल लागत नाही आपल्याला जायला. आणि आता इथं रस्ता पूर्ण न होताच एवढ्या भेगा पडलेल्या आहेत. हा विकास आहे
निश्चितच, कारण हा राष्ट्रीय महामार्ग 752 आहे आणि त्याच्यावर जागोजाग या पद्धतीच्या भेगा पडल्या आहेत. काही ठिकाणी जर पाहिलं तर जवळपास फूट 1.5 फुटाची जी काही रुंदी आहे ती या रस्त्यावरच्या भेगांची 1.5-1.5 फुटाची रुंदी झाली आहे. तर लांबी ही अशी कित्येक किलोमीटरची म्हणजे 1.5-1.5 2-2 किलोमीटरच्या त्याच्यामध्ये त्या रस्त्यावरील म्हणजे भेगांची लांबी आहे. आपल्यासोबत एक स्थानिक जे शेतकरी आहेत, काय सांगणार, किती दिवस झाले हे रस्ता पूर्ण होऊन?
अहो का 6 महिने झाले असतील जास्त, एखादी वर्षाच्या मधलाच मामला आहे.
हा, कुठं कुठं पडल्यात ह्या भेगा?
हा, बरेच इथं आहे, तिकडे मोरी आहे.
हा, किती किलोमीटर जातो हा रस्ता?
28 किलोमीटर आहे.
एक मिनिट, हे काय का नाही तुम्ही तुमच्याकडं हे किती किलोमीटर जातं पुढं?
हे पुढं तामशापर्यंत.
बर, सुरुवातीला हा रस्ता कसा होता?
चांगला होता रस्ता.
चांगला होता.
हा,
आता आता जागोजाग हीच झाली का अवस्था झाली का?
इथं झाले पाहिजे आमच्या आता फायनल इथं आहे, तिकडे पुढं कोण पाहिलं झाली आहे समजा.
जागोजाग भेगा पडलेल्या आहेत. तर हा जो रस्ता आहे इथून आपण आता ज्या ठिकाणी आहोत तो म्हणजे अर्धापूरच्या जवळ आहोत आपण. आणि अर्धापूरपासून इथं हिमायतनगर असेल, पुढं तामसा आहे, त्यानंतर हदगाव आहे आणि नंतर माहूर हा जाणारा हा राष्ट्रीय महामार्ग आहे. आणि याच्यावर हे सर्व ठिकाणी आम्ही त्या प्रवासादरम्यान ह्या सगळ्या शूट केलेल्या आहे आणि त्या सगळ्या भेगा पाहायला मिळतात. जे दुसरे स्थानिक नागरिक असोबत आपल्यासोबत, काय नाव आहे आपलं आणि काय करता आपण?
पिंपळपल्ली.
पिंपळपल्ले. काय अवस्था आहे रस्त्याची?
मोटरसायकलीचं चाक जायसारखी भेग आहे साहेब समोर.
हा,
समोर मोटरसायकलचं चाक जायसारखी भेग पडलेली आहे या रोडला.
बर,
आणि पुढे त्या बेंडकीच्या पुलापाशी झालेला आहे. 2-4 जागी असं आहेच.
किती दिवस झाले road होऊन?
road होऊन काय एका वर्षाच्या मधला आहे,
हा, एका वर्षाच्या मधला.
बर
एक वर्ष कमीत कमी समजा.
बर. तर हा नितीन गडकरी यांच्या स्वप्नातला राष्ट्रीय महामार्ग आहे. तर या रस्त्याची जी अवस्था झालेली आहे त्या संदर्भात नितीन गडकरींना काय तुम्ही उपदेश करू इच्छिता, काय काय सांगाल?
आम्ही काय शेतकरी काय करणार सर?
नाही नाही, तुम्हाला काय म्हणा वाटतंय, मंत्र्यांना काय म्हणा वाटतं?
जर road जर चांगला झाला तर सुरक्षित सगळ्यालाच राहते सर. हे असे जर भेगा पडल्या, काल परवा एक माणूस इथं पडला, मोटरसायकलीचं चाक गेलं त्याचं त्या भेगामध्ये पडलं,
हा हा, बर.
हाय मोरी आहे.
त्याच्यानं ते दवाखान्यात गेलं तर काय करणार काय? कोणाच्या मागे लागाय येत नाही शेतकऱ्याला.
म्हणजे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे याच्यामुळे.
वाढलेलंच आहे.
निश्चितच फार म्हणजे चिंताजनक बाब अशी आहे की या राष्ट्रीय महामार्गावर जो काही भेगा पडलेल्या आहेत त्याच्यामुळं या ठिकाणचं जे काय अपघाताचं प्रमाण आहे त्या अपघाताचं प्रमाण सुद्धा वाढलेलं पाहायला मिळतं. तर स्थानिक आपण या बाजूला हे पाहू शकता की या राष्ट्रीय महामार्गात लगत असणारी ही शेती आहे. आम्ही ही बातमी करते, वार्तांकन करते वेळेस त्यांनी आम्हाला पाहिलं आणि या ठिकाणचे हे शेतकरी आपल्या सोबत आलेत. काय सांगणार, या रोडला बनवून किती दिवस झाले, काय नाव आहे आपलं?
आनंदा रामजी बागल.
तर ह्या रोडवर हे बनवून आता किती दिवस झाले?
10 महिने झाले.
10 महिने झाले.
हो.
तर ही रोडची काय अवस्था आहे?
रोडची पूर्व जशी अवस्था होती तशीच अवस्था झाली आता पण एक 10 महिन्यामध्ये हे भेगा पडल्यामुळे, कारण हे उन्हानं तापून भेगा पडल्यात, खाली काळी माती असल्यामुळे जास्त इथं सोलिंग हाताळण्यात आलेली नसेल किंवा सिमेंट बोगस असेल, कोण्याही कारणास्तव हे भेगा पड्या आणि सकाळी सकाळी जाणारे ट्युशनचे विद्यार्थी त्यांच्या सायकली आत जाऊन ते जखमी होत आहेत.
हा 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 हा. हा हा हा
परिस्थिती लेकरांची बरीच जखमी होऊन त्यांना दवाखान्यात वगैरे नेऊन हात पाय मोडलेले असे प्रकार घडलेला आहे या ठिकाणी.
बरं, म्हणजे अपघात वाढलेले आहेत.
हो.
आता हे नुकताच बनलेला road आहे आणि त्यामध्ये अशा घटना घडत आहेत. या संदर्भात काही कंप्लेंट वगैरे केली का कुठे कुठे?
हो. नाही, कुणी केलं नाही.
अगोदर ज्यावेळेस हा road बनला त्यावेळेस काही झाडी जास्त होती का?
हा, झाडी होती. या काटानं या काटानं बाबळाचे लिंबाचे झाडं होती.
बाबळी
हा, ते तोडले.
ते तोडले.
त्यानंतर दुसरे झाडं लावले का?
नाही, नाही लावले.
नाही नाही.
नाही लावले.
नाही.
तर आपण प्रामुख्याने या राष्ट्रीय महामार्ग एखादा मोठा होत असेल तर त्याचे काही नियम असतात आणि ते काय आहेत आपण हे थोडक्यात जाणून घेणार आहोत. प्रामुख्यानं जर पाहिलं तर हा म्हणजे रस्ते वाहतूक मंत्री जे आहेत नितीन गडकरी यांच्या स्वप्नातील जे 5 राष्ट्रीय महामार्ग होते त्या राष्ट्रीय महामार्गापैकी हा एक राष्ट्रीय महामार्ग आहे ज्याचं नाव 752I हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि त्याची ही दुरावस्था म्हणजे जवळपास 6 महिन्याच्या आतील कालावधीमध्ये या रस्त्यांची काय अवस्था झाली हे आपण प्रत्यक्षच पाहत आहोत. आणि या ठिकाणचे जे स्थानिक नागरिक आहेत सर, जे स्थानिक नागरिक आहेत ते स्थानिक नागरिकांनी या सगळ्या व्यथा या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. एखाद्या रस्त्याची ज्यावेळेस तयारी केली जाते अथवा तो रस्ता बनवला जातो त्या ठिकाणी त्या रोडवरील असणाऱ्या झाडांची मोजदाद होते. ज्यामध्ये हा राष्ट्रीय महामार्ग ज्यावेळेस बनवला जात होता या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष जे आहेत ते मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झालेली होती आणि हरित लवादाच्या नियमानुसार ज्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण होत असते अथवा राष्ट्रीय महामार्ग नवीन पद्धतीने टाकला जातो त्या ठिकाणी जी वृक्षतोड झाली असते त्या वृक्षतोड ही चौपट या ठिकाणी लागवड करणं ती बंधनकारक असते आणि त्या संबंधित गुत्तेदाराने अथवा कॉन्ट्रॅक्टरने ती करणे गरजेचे असते. दरम्यान महामार्गावरील त्या झाडांची कत्तल मोठ्या प्रमाणात झाली, मात्र यात त्याचे टेंडरही झाले, त्यानंतर ते काम पूर्णत्वासही गेलं आणि त्यानंतर ही त्या ठिकाणी हे सगळं बी फायनल होऊन सुद्धा या ठिकाणी जे चौतर्फा लावण्यात येणारी झाडं होती ती अद्याप लावली नाहीत. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की हा राष्ट्रीय महामार्ग आणि त्या लगत असणारा हा स्पेस जो की जवळपास 30 फुटाचंही अंतर आहे आणि या परिसरामध्ये हरित लवादाच्या नियमानुसार 4 पट जास्त झाडं लावणं आवश्यक आहे. ती कोणतीही झाडी या ठिकाणी लावण्यात नाही आली. म्हणजे सरळ सरळ सरकारची आणि शासनाची फसवणूक करण्याचं काम या कामाच्या माध्यमातून या ठिकाणच्या कंत्राटदारानं केलेलं आहे. आणि या ठिकाणची जी काही राष्ट्रीय महामार्गांची व्यथा आहे ती राज्यातील आणि मराठवाड्यातील राष्ट्रीय महामार्गांची व्यथा याच पद्धतीने पाहायला मिळते. कारण काही दिवसापूर्वी समृद्धी महामार्गावर जो की समृद्धी मार्ग महामार्ग हा समृद्धीचा मार्ग म्हणून ओळखला जातो, त्याच्यावर सुद्धा खड्डे आढळले होते. तर नितीन गडकरी यांच्या स्वप्नातील हा राष्ट्रीय महामार्ग जो स्वप्नवतच आहे, तो आता याची ही अवस्था आता दिसत आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, नांदेड.